नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी स्वप्नील, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा शिवार एम एच एकोणतीस या यूट्यूब चॅनलवर. तर मित्रांनो, चॅनलच्या माध्यमातून मी तुमच्यासाठी घेऊन आलो पुन्हा एकदा शेतकऱ्यापासच्या गावरान सुंदर अशा दोन बैलजोड्या. आपण जे व्हिडिओमध्ये पाहत आहे, पहिली जोडी आहे धामण्या रंगामध्ये आणि दुसरी जोडी आहे पांढऱ्या रंगामध्ये. तर अशा दोन सुंदर अशा बैलजोड्या आहे आणि बैलजोडी मालकाचे नाव आहे खुशाल भाऊ राठोड, यांच्याकडचे हे बैलजोड्या आहे. खुशाल भाऊचा ॲड्रेस आहे मित्रांनो, राहणार कोळी, तालुका घाटंजी, जिल्हा यवतमाळ यवतमाळ. तर ह्या दोन्ही जोड्याची किंमत खुशाल भाऊने ठेवली आहे आपल्यासाठी दोन लाख रुपये. जर कोणी चॅनलच्या माध्यमातून फोन करणार असेल तर या जोड्याच्या किमतीमध्ये थोडंफार कमी केल्या जाईल. आणि अतिशय सुंदर अशी पांढरी जोडी, दोन्ही जोड्याची तुम्हाला कामाची पूर्ण गॅरंटी आहे, कारण शेतकऱ्याजवळची बैल आहे मित्रांनो. जर आपल्याला ही जोडी आवडली तर खुशाल भाऊचा नंबर इथं स्क्रीनवर दिलेला आहे, मी त्या नंबरवर कॉल करून आपण जोडीविषयी अधिक माहिती विचारू शकता आणि जोडीचा व्यवहार करू शकता. पाहू शकता बैलाचे मागून पुढून दोन्ही साईडनं व्हिडिओ आपल्यापर्यंत पोहोचवले आहे. सुंदर असे दोन्ही बैल आहे मित्रांनो, दोन्ही जोड्या आहे. तर आपण जर कोणाला आवडली असेल तर खुशाल भाऊच्या नंबरवर कॉल करून आपण जोडीचा व्यवहार करू शकता. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.